हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Pihuranis Diaries या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आली. हा व्हिडिओ एका साध्या पण खूप मोठ्या गोष्टीबद्दल आहे. गावाच्या शेवटी असलेल्या त्या छोट्याशा वर्गातील जिल्हा परिषद शाळेचा, जिथं शिक्षण फक्त पुस्तकात नसायचं, स्वप्न डोळ्यात आणि संस्कार मनात असायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या सासूबाई ह्या एक जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका आहेत आणि त्यांची शाळा म्हणजे केवळ शिक्षण घेण्याचं ठिकाण नाही, तर माणुसकी आणि संस्काराचे केंद्र आहे. आणि शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेश घेणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांसाठी त्यांनी टिपलेले काही क्षण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जिल्हा परिषद शाळा म्हणजे काय? तर ही शाळा जिथं भिंतींवर रंग कमी असतो, पण मनात उमेद प्रचंड असते. शहरातल्या शाळांमध्ये एसी, प्रोजेक्टर, भारी वर्ग असतो, पण इथं शिक्षकांच्या डोळ्यांमध्ये तळमळ असते, मुलांना शिकवायची, मोठं करायची. या शाळांमध्ये अनेक गरीब, शेतकरी, मजुरांच्या मुलांचं शिक्षण सुरू होतं. मध्यान्ह भोजन, मोफत पुस्तके, वर्दी ही केवळ योजना नाहीत, तर त्या मुलांच्या जीवनातील आशेची पहिली झुळूक असते. माझ्या सासूबाईंनी कित्येक वर्षे ही झुळूक दररोज मुलांपर्यंत पोहोचवली आहे. त्यांच्या डोळ्यात मी अनेक वेळा पाहिलंय, विद्यार्थ्यांचं प्रगतीपत्र हातात घेताना त्यांचं समाधान आणि एखादं मूल शिकून मोठं झालं की त्यांचा अभिमान. जिल्हा परिषद शाळा म्हणजे आपली माती. आपण ज्या गावामध्ये मोठे झालो, तिथं जर कोणी शिक्षणाचं पहिलं पाऊल टाकायला शिकवलं असेल, तर ती म्हणजे जिल्हा परिषद शाळा. माझ्या सासूबाईंच्या शाळेतील प्रत्येक शिक्षक हा माणुसकी आणि प्रेम जपणारा आहे. या शाळेत फक्त वर्ग नाहीत, इथं आहेत स्वप्न घडवणारे शिक्षक आणि त्या स्वप्नांना जगायला शिकवणारे कर्मचाऱ्यांचे हात. माझ्या सासूबाई एक साध्या खेड्यातील शिक्षक, पण त्यांच्या डोळ्यात प्रत्येक मुलासाठी एक विशेष जागा आहे. त्या मुलांना केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर जगण्याची शिस्त, प्रेम आणि आत्मविश्वास देतात. आणि त्या एकट्याच नाहीत, त्यांच्या शाळेत असणारे सर्व शिक्षक हे एका कुटुंबासारखे आहेत. कोणी मध्यान्ह भोजनासाठी लक्ष देतो, कोणी मुलांना गाणं शिकवतं, तर कोणी गणिताचं अवघड कोडं सोपं करून दाखवतं. या सगळ्यांचं एकच ध्येय, या मुलांचं भवितव्य उज्ज्वल करणं. पगार वेळेवर नाही, सुविधा कमी आहेत, पण त्यांची तळमळ कधीच कमी नाही. मी स्वतः पाहिलंय, पावसात भिजूनही वर्गात पोहोचणारे हे शिक्षक आणि स्वतःच्या खर्चातून मुलांसाठी खाऊ घेऊन येणारे कर्मचारी. ही जिल्हा परिषद शाळा फक्त शासकीय यंत्रणा नाही, ही आहे माणुसकीचा, शिक्षणाचा आणि संस्काराचा खरा संगम. आणि त्या संगमाची खरी धुरी म्हणजे माझ्या सासूबाई आणि त्यांचे सहकारी.
शहरांच्या स्पर्धेत आजही अनेकांना जिल्हा परिषद शाळा म्हणजे मागास वाटते, परंतु ह्या शाळांमध्येच मातीशी नातं, माणुसकी आणि खरा शिक्षणाचा अर्थ समजतो. आपल्याला गरज आहे या शाळांचा सन्मान करण्याची आणि त्यांच्या कामाचं कौतुक करण्याची. तुम्हालाही अशी जिल्हा परिषद शाळा आठवते का, ज्या शाळेत तुम्ही शिकलात किंवा तुमचे आई वडील, आजी आजोबा शिकलेत? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या मेहनती शिक्षकांसाठी नक्कीच एक लाईक करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.